चला तर मंडळी, आज ब्रेडपासून बनणाऱ्या 4 प्रकारच्या स्वीट सँडविचच्या रेसिपी इथे मी ट्राय करणार आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी झटपट तयार होतात ह्या चारही रेसिपीज. त्यासाठी सर्वात आधी मी झटपट तयार होणारे ड्रायफ्रूट सँडविचची रेसिपी इथे करणार आहे. 1 वाटी सीडलेस खजूर मी इथे घेतले आहे, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घातले. तूप मेल्ट झाले की त्यात खजुराचे तुकडे घालून घेतले. अर्धी वाटी मनुके घातले आणि मिक्स केले. नंतर काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले होते ते घातले. नंतर थोडीशी चारोळी होती माझ्याकडे, ती सुद्धा घातली. छान मिक्स केले. खजूर थोडेसे मऊ होईपर्यंत परतून घेतले. नंतर गॅस बंद करून मिश्रण थंड केले. त्यात 4 चमचे गरम दूध त्यामध्ये थोडे थोडे करून घातले आणि त्याचा सॉफ्ट असा डो बनवून घेतला आणि एका बाउलमध्ये ठेवून साईडला ठेवला. इथे मी 4 ब्रेडचे स्लाइस घेतले, त्याच्या कडा कापून घेतल्या आणि चारही ब्रेडला थोडे थोडे तूप लावून घेतले किंवा बटर घेतले तरी चालेल. नंतर खजुराचे मिश्रण ब्रेडवर पसरून घेतले. वरून ड्रायफ्रूटचे तुकडे पसरवून घेतले. वरून दुसरा ब्रेड ठेवून हाताने असा दाबून घेतला, जेणेकरून ब्रेड चिटकून राहील. दुसरा सँडविचसुद्धा त्याच प्रकारे तयार करून घेतला आणि त्रिकोणी शेपमध्ये कट करून सर्व केला. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनला देण्यासाठी पौष्टिक तर आहेच, तसेच खूप टेस्टीसुद्धा लागतो. आता प्रकार दुसरा करूया. हे सँडविचसुद्धा झटपट तयार होते, टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर इथे एका बाउलमध्ये 1 वाटी बारीक रवा घेतला, त्यात 2 चमचे दूध घालून मिक्स केले. नंतर 4 चमचे केसरचे दूध घालून मिक्स केले.
अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घातले. थोडे काजू बदामाचे काप घातले. मिक्स केले. नंतर 2 मोठे चमचे मिल्क पावडर घालून मिक्स केले. अर्धी वाटी साखर घालून छानपैकी मिक्स करून घेतले. थोडा वेळ झाकण ठेवून दिले. 10 मिनिटांनंतर त्यात 2 चमचे तूप घालून घेतले. थोडीशी चारोळी घातली आणि छान मळून डो बनवून घेतला. नंतर पोळपाटावर बटर पेपर पसरवून हे बॅटर पसरवून घेतले. छान चौकोनी आकारामध्ये पसरवून घेतले. वरून थोडीशी चारोळी लावून घेतली म्हणजे दिसायला छान दिसेल. पसरवलेल्या बॅटरवर ब्रेडचे 4 स्लाइस ठेवून घेतले आणि छान प्रेस करून घेतले. ब्रेडवर वरून बटर पसरवून घेतले आणि बटर पेपर तसाच उचलून पॅनवर बटर घालून त्यावर घालून घेतले. सेट करून घेतले आणि बटर पेपर काढून घेतला. वरून काजूचे आणि बदामाचे तुकडे लावून घेतले. ब्रेड थोडासा शेकला गेला की 4 भाग कट करून घेतले आणि एका ब्रेडचे पुन्हा 4 पीसेस कट करून घेतले. बघा, ब्रेडचा मस्त ब्राऊन रंग आणि त्यावर हे मिठाईसारखे लेअर खूप छान टेस्टी लागतात. हे छोटे छोटे ओपन सँडविच मुलांनी खूप आवडीने फस्त केले.
आता ब्रेडचा प्रकार तिसरा करूया. इथे मी मुलांच्या आवडीचे चॉकलेट कटलेट बनवणार आहे. त्यासाठी ब्रेडचे स्लाइस घेतले आणि मेल्ट केलेले बटर घेतले. हे मेल्ट केलेले बटर ब्रेडवर लावून घेतले आणि त्याचे गोल आकाराचे स्लाइस कापून घेतले. एका वाटीत 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात 2 चमचे पिठी साखर घातली. आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्स केले आणि त्याची स्लरी बनवून घेतली. आता ब्रेडच्या स्लाइसवर एक चॉकलेटचा पीस ठेवून कडेने कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून घेतली. वरून दुसरा ब्रेडचा पीस ठेवून चिटकवून घेतला. ब्रेडक्रम्स बनवून घेतले. हे बनवून घेतलेले चॉकलेटचे सँडविच कॉर्नफ्लॉवर स्लरीमध्ये डीप करून घेतले आणि ब्रेडक्रम्समध्ये चांगले प्रेस करून करून घोळवून घेतले. असे सर्व सँडविच बनवून घेतले आणि गॅसवर कढईमध्ये तेल चांगले तापले की गॅस स्लो फ्लेमवर ठेवून ह्या टिक्की फ्राय करून घेतल्या. या टिक्कींना चांगला लाईट गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतल्या आणि प्लेटमध्ये काढून घेतल्या. सर्व करतेवेळी वरून चॉकलेट स्प्रिंकलने डेकोरेट करून सर्व केले. वरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट चॉकलेट सँडविच टिक्की तयार आहे. आता प्रकार चौथा, हा सुद्धा गोड सँडविचचाच प्रकार आहे. यामध्ये मी फळांचा वापर करून सँडविच बनवणार आहे. त्यासाठी इथे तुकडे केलेले केळीचे छोटे छोटे तुकडे, सफरचंदाचे छोटे तुकडे, पेअरचे तुकडे आणि एका आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून बाउलमध्ये घेऊन त्यात अर्धी वाटी पिठी साखर घातली आणि मिक्स केले. 2 ते 4 चमचे फ्रेश क्रीम घातले, तेही छान एकजीव केले. 2 चमचे मिल्क पावडर घातले आणि ड्रायफ्रूटचे पीसेस घालून छान मिक्स केले. ड्रायफ्रूटचे पीसेस ऑप्शनल आहे. गॅसवर सँडविच मेकर ठेवून त्यावर वितळलेले बटर घालून घेतले. नंतर ब्रेडचे एक स्लाइस ठेवून वरून बनवलेले फळांचे मिश्रण पसरवून घेतले. त्यावर दुसरा ब्रेड ठेवून सँडविच मेकर बंद करून घेतला आणि नंतर गॅस ऑन केला. आधीच गॅस ऑन करू नये. दुसऱ्या बाजूने वरून पुन्हा बटर स्प्रेड करून दोन्ही बाजूने आलटून पालटून शेकून घेतले.
मस्त सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने शेकून झाल्यावर काढून घेतले. अशाच पद्धतीने दुसरा सँडविचसुद्धा तयार करून घेतला. आणि ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतला. बघा किती सुरेख दिसतोय. वरून मध स्प्रेड करून सर्व करावा. तर कशा वाटल्या आजच्या या चारही स्वीट सँडविच रेसिपीज? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.